ॐ श्री परमात्मने नमः.
ओम सर्वश्रेष्ठ परमात्म्याचं प्रतीक, त्यास माझा नमस्कार.
श्रीमद्भगवद्गीता.
श्रीमंत पवित्र भगवत गीता.
अथ पंचदशोऽध्यायः.
15वा अध्याय प्रारंभ.
श्रीभगवानुवाच.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले,
ऊर्ध्वमूलमधःशाखम्
या सृष्टीची मुळे वर आणि शाखा खाली पसरलेल्या आहेत.
अश्वत्थं प्राहुरव्ययम्.
या संसार वृक्षाला अश्वत्थ म्हणतात, तो नाश होत नाही.
छन्दांसि यस्य पर्णानि
वेद म्हणजे या वृक्षाची पानं.
यस्तं वेद स वेदवित्.
जो याचं खरं स्वरूप ओळखतो तोच खरा वेदज्ञ.
अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा.
त्याच्या शाखा सर्वत्र दूरवर पसरलेल्या आहेत.
गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः.
त्या सत्व रज तम या गुणांनी वाढलेल्या असून त्यांना विषयांच्या कोवळ्या फांद्या आहेत.
अधश्च मूलान्यनुसन्ततानि.
त्यांची मुळं खोल पसरलेली आहेत आणि विस्तारतच आहेत.
कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके.
ती कर्मांनी मनुष्यास संसारात बांधून ठेवतात.
न रूपमस्येह तथोपलभ्यते.
संसार वृक्षाचे खरे स्वरूप सहजासहजी कळत नाही.
नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा.
याचा ना आरंभ ना शेवट, ना निश्चित आधार ना स्थिरता.
अश्वत्थमेनं सुविरूढमूलम्.
हा अश्वत्थ वृक्ष मुळांसह खोलवर पसरलेला आहे.
असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा.
वैराग्य या कणखर शस्त्राने त्याला आधी छाटले पाहिजे.
ततः पदं तत्परिमार्गितव्यम्.
त्यानंतर परमपदाचा शोध घेतला पाहिजे.
यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः.
जेथे पोहोचल्यावर पुन्हा जन्ममरण नाही.
त्वमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये.
मी त्या आद्य पुरुषाला शरण आहे,
यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी.
ज्याच्यापासून सृष्टी आणि सर्व प्रवृत्तींचा प्रारंभ झाला.
निर्मानमोहाजितसङ्गदोषा.
अहंकार, मोह, आसक्ती या दोषांवर ज्यांनी विजय मिळवला.
अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः।
जे नेहमी आत्मज्ञानात स्थित आहेत आणि इंद्रिय भोगांच्या इच्छा सोडलेल्या आहेत,
द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैर्
जे सुखदुःखाच्या द्वंद्वातून मुक्त झाले आहेत,
गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्।
अशा ज्ञानी व्यक्तीच त्या अविनाशी पदाला पोहोचतात.
न तद्भासयते सूर्यो
त्या परमधामाला सूर्य प्रकाश देऊ शकत नाही,
न शशाङ्को न पावकः।
ना चंद्र ना अग्नी त्याला प्रकाशित करू शकतात.
यद्गत्वा न निवर्तन्ते
ज्या स्थानी एकदा गेले ना की परत जन्ममरणात येणे नाही,
तद्धाम परमं मम।
आणि तेच माझं परमधाम आहे.
ममैवांशो जीवलोके
या जीवसृष्टीत प्रत्येक जीव माझाच एक अंश आहे,
जीवभूतः सनातनः।
जो शाश्वत स्वरूपाचा जीव आहे,
मनःषष्ठानीन्द्रियाणि
ज्याला 6 इंद्रिय आहेत, मन आणि पंचेंद्रिय.
प्रकृतिस्थानि कर्षति।
प्रकृती इंद्रियांना आकर्षित करते, त्यांच्यामुळे जीव सुखदुःख भोगतो.
शरीरं यदवाप्नोति
जेव्हा जीवात्मा नवीन शरीर प्राप्त करतो
यच्चाप्युत्क्रामतीश्वरः।
किंवा शरीर सोडून जातो,
गृहीत्वैतानि संयाति
तेव्हा तो मन आणि इंद्रिय घेऊन पुढे जातो.
वायुर्गन्धानि वाशयात्।
जसा की वारा फुलांपासून सुगंध नेतो.
श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च
ऐकण्याची, पाहण्याची, स्पर्शण्याची शक्ती,
रसनं घ्राणमेव च।
चव घेण्याची, वास घेण्याची शक्ती,
अधिष्ठाय मनश्चायं
ही सर्व इंद्रिय मनाच्या आधारे कार्य करतात.
विषयानुपसेवते।
आणि मग जीव विविध विषयांचा अनुभव घेतो.
उत्क्रामन्तं स्थितं वापि
शरीर सोडताना किंवा शरीरात असताना,
भुञ्जानं वा गुणान्वितं।
अर्थात इंद्रियांच्या गुणानुसार विषयांचा अनुभव घेत असताना,
विमूढा नानुपश्यन्ति
अज्ञानी मोहग्रस्त लोक जीवात्म्याला ओळखू शकत नाहीत.
पश्यन्ति ज्ञानचक्षुषः।
पण ज्ञानी लोक जे ज्ञानाच्या डोळ्यांनी पाहतात तेच त्याला ओळखतात.
यतन्तो योगिनश्चैनं
योगी प्रयत्नपूर्वक आत्म्याला जाणतात.
पश्यन्त्यात्मन्यवस्थितम्।
तो आत्मा स्वतःच्या अंतर्मनात स्थित असतो.
यतन्तोऽप्यकृतात्मानो
प्रयत्न करणारे पण मनशुद्धी नसलेले
नैनं पश्यन्त्यचेतसः।
अशा अस्थिर बुद्धीच्या लोकांना आत्मा समजत नाही.
यदादित्यगतं तेजो
सूर्यात असलेलं तेज
जगद्भासयतेऽखिलम्।
जे संपूर्ण जगाला प्रकाश देतं,
यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ
तेच तेज चंद्रात आणि अग्नीमध्येही आहे
तत्तेजो विद्धि मामकम्।
आणि तेच माझं तेज समज.
गामाविश्य च भूतानि
पृथ्वीमध्ये प्रवेश करून सर्व जीवात मी स्थित आहे.
धारयाम्यहमोजसा।
माझ्या शक्तीने मीच त्यांना धारण करतो.
पुष्णामि चौषधीः सर्वा
मीच सर्व वनस्पती औषधींचे पोषण करतो.
सोमो भूत्वा रसात्मकः।
सोमस्वरूप होऊन त्यांना रसयुक्त करतो.
अहं वैश्वानरो भूत्वा
मीच वैश्वानर अग्नी होऊन
प्राणिनां देहमाश्रितः।
सर्व प्राण्यांच्या शरीरात स्थित असतो.
प्राणापानसमायुक्तः
प्राण आणि अपान वायूंसोबत
पचाम्यन्नं चतुर्विधम्।
मीच चार प्रकारचं अन्न पचवतो.
सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो
मीच सर्वांच्या हृदयात स्थित आहे.
मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च।
माझ्याचपासून स्मरण, ज्ञान आणि विस्मरण उत्पन्न होतं.
वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो
सर्व वेदांचा हेतू म्हणजे मला जाणणं.
वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्।
मीच वेदांताचा रचयिता आणि वेदांचा खरा जाणणारा आहे.
द्वाविमौ पुरुषौ लोके
या जगात दोन प्रकारचे पुरुष आहेत,
क्षरश्चाक्षर एव च।
एक नाश पावणारा आणि दुसरा अविनाशी.
क्षरः सर्वाणि भूतानि
क्षर म्हणजे सर्व जड आणि सजीव प्राणी जे जन्म मरणाला प्राप्त आहेत.
कूटस्थोऽक्षर उच्यते।
आणि जो स्थिर, अचल, नाशरहित आहे ना, तो अक्षर पुरुष जीवात्मा म्हणवतो.
उत्तमः पुरुषस्त्वन्यः
पण अजून एक पुरुष आहे, तो सर्वश्रेष्ठ उत्तम आहे,
परमात्मेत्युदाहृतः।
ज्याला परमात्मा असं म्हटलं जातं,
यो लोकत्रयमाविश्य
जो तिन्ही लोकात प्रवेश करून
बिभर्त्यव्यय ईश्वरः।
सर्व काही पोसतो, तो अविनाशी आणि खरा ईश्वर आहे.
यस्मात्क्षरमतीतोऽहम्
कारण मी नाश पावणाऱ्या सृष्टी पलीकडे आहे
अक्षरादपि चोत्तमः।
आणि अविनाशी आत्म्याहूनही श्रेष्ठ आहे.
अतोऽस्मि लोके वेदे च
म्हणूनच मी या जगात आणि वेदांमध्येही
प्रथितः पुरुषोत्तमः।
पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे.
यो मामेव सम्मूढो
जो अज्ञानरहित होऊन मला अशा स्वरूपात ओळखतो
जानाति पुरुषोत्तमम्।
आणि मला पुरुषोत्तम म्हणून जाणतो,
स सर्वविद् भजति मां
त्यालाच खरं ज्ञान प्राप्त होतं
सर्वभावेन भारत।
आणि तो मला पूर्ण श्रद्धेने आणि सर्व भावनांनी पूजतो. हे भारता,
इति गुह्यतमं शास्त्रम्
हे सर्वात गूढ असं शास्त्र आहे
इदमुक्तं मया नघ।
जे मी तुला सांगितलं. हे पवित्र भारता,
एतत् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात्
हे समजून घेतल्यावर मनुष्य खरा ज्ञानी होतो
कृतकृत्यश्च भारत।
आणि आपले जीवन कर्तव्य पूर्ण केल्यासारखा होतो. हे भारत.
ॐ तत्सदिति
ओम तत्सत. परमात्म्याची त्रिविध नावं
श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु
या नावांनी युक्त अशा श्रीमद् भगवद्गीतेत, जी उपनिषदांच्या स्वरूपाची आहे,
ब्रह्मविद्यायां
परमात्म्याचे ज्ञान
योगशास्त्रे
आणि योगशास्त्राचे ज्ञान
श्रीकृष्णार्जुनसंवादे
यावर आधारित श्रीकृष्ण अर्जुन यांच्यातील संवादात
पुरुषोत्तमयोगो नाम
पुरुषोत्तमयोग हा अध्याय भगवंताच्या सर्वोच्च स्वरूपाची ओळख करून देतो आणि आत्मा, प्रकृती आणि परमात्मा यांचे परस्पर संबंध स्पष्ट करतो.
पञ्चदशोऽध्यायः.
असा हा 15वा अध्याय.
हरये नमः.
भगवान हरी विष्णू कृष्ण नारायण यांना नमस्कार असो.
हरये नमः.
भगवान हरी विष्णू कृष्ण नारायण यांना नमस्कार असो.
हरये नमः.